नमस्कार, जागर ऑनलाईन डॉट कॉममध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. या आठवड्यामध्ये आपण चार पाच घटना एकत्र करतो आहोत आणि त्याच्यावरती अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्याच अनुषंगानं केलेलं एक वक्तव्य आहे, ते खूप गांभीर्यानं संपूर्ण जगानं घेतलं पाहिजे असं आहे. महाराष्ट्रातली अतिवृष्टी, पंजाबमधला महापूर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमधली ढगफुटी आणि लडाखमध्ये पर्यावरणीय प्रश्न आणि लोकशाही पुनर्प्रस्थापित करण्यासाठी चाललेलं असलं आंदोलन, या चार प्रमुख घडामोडी आहेत आणि या चारही घडामोडीचा संबंध हवामान बदलाशी आहे. आणि ह्या हवामान बदलाचा दोष कोणाचा आणि शिक्षा कोणाला किंवा गुन्हा कोणाचा आणि शिक्षा कोणाला असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. आणि याच पार्श्वभूमीवर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी संयुक्त राष्ट्रसंघाची जी दरवर्षी सप्टेंबरमध्ये आमसभा होते, त्या आमसभेमध्ये अमेरिकेच्या अध्यक्षांच्या भाषणाला खूप महत्त्व दिलं जातं आणि तिथे भाषण करताना त्यांनी जी मुक्ताफळं उधळलेली आहेत ती पाहिल्यानंतर संपूर्ण जग आश्चर्यचकित झालेलं आहे. आणि ते म्हणतात की हवामान बदल हा एक मोठा घोटाळा आहे आणि अशा पद्धतीचं काही घडतच नाही किंवा घडतं नाही आणि त्याच्यावर घडत असेल तर लक्ष द्यायची गरज नाही असं त्यांचं मत आहे. वास्तविक आपण देशाच्या पातळीवर किंवा महाराष्ट्राच्या पातळीवर अनेक जगातल्या अनेक देशांच्यामध्ये हवामान बदलाचे जे काही फटके बसत आहेत आपण ते पाहतो आहोत. हिमालयामध्ये जे ढगफुटीचे प्रकार घडले गेल्या महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये उत्तरांचल आणि उत्तराखंड येथे मोठ्या प्रमाणात हानी झाली, मनुष्यहानी झाली आणि संपत्तीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. लडाखमध्ये जे काही आंदोलन चालू आहे त्याच्यामध्ये पर्यावरणीय भाग जो आहे त्याच्या संदर्भातले खूप गंभीर प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहेत आणि तिथं लोकशाही पुनर्प्रस्थापित व्हावी याच्यासाठी देखील प्रयत्न चालू आहेत. पंजाबला यावर्षी मोठा फटका बसला आणि पंजाबच्या नद्या सगळ्या पाकिस्तानमध्ये जात असल्यामुळे पाकिस्तानमधल्या पंजाब जो आहे प्रांत तिथेसुद्धा हाहाकार माजला होता. आणि म्हणून मला असं वाटतं की या सर्व हवामान बदलांचा संबंध असलेल्या घटना घडामोडी यांचा सर्वत्र एकत्र विचार आपल्याला सर्वांना करावा लागणार आहे. यामध्ये तातडीनं काही बदल करता येणार नाहीत, पण दीर्घकालीन पल्ल्याचं धोरण ठरवावं लागेल आणि आपण असं धोरण ठरवत असताना त्याच्यामध्ये ज्यांचं नुकसान होतं आहे, कारण ह्या सर्व हवामान बदलाला कारणीभूत असणारे जे घटक आहेत त्यांचे आर्थिक संबंध आहेत, आर्थिक हितसंबंध आहेत, ते सर्व बाजूला राहतात आणि शिक्षा मात्र गरीब दरिद्री माणसाला, गरिबातल्या गरीब माणसाला आणि जो काही उपेक्षित माणूस आहे, उपेक्षित घटक आहे त्याला मात्र याची शिक्षा भोगावी लागते. ह्या लेखाबद्दल आपलं काय मत आहे, या सदराबद्दल आपलं काय मत आहे, आपण याच्यावरती प्रतिक्रिया द्याव्यात, आपलं मत नोंदवावं. धन्यवाद.